बातमीपत्राच्या सुरुवातीला धक्कादायक बातमी जळगावमधून. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची टवाळखोरांकडून छेडछाड काढण्यात आली. रक्षा खडसेंच्या मुलीसह अन्य मुलींचीही छेड काढल्याचा आरोप करण्यात आलाय. संत मुक्ताई यात्रेतील हा धक्कादायक प्रकार आहे. 4 टवाळखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आरोपींना अटक न झाल्यानं रक्षा खडसे या आक्रमक झाल्यात. राज्यात आता मंत्र्यांच्याही मुलीची असुरक्षित जर असतील तर सामान्य मुलींचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. तर आता महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोर मुलांनी छेडछाड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात स्वतः केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आपल्यासोबत बोलण्यासाठी जोडल्या गेल्यात. रक्षाताई, धक्कादायक ही घटना आहे. अशा पद्धतीनं मुली असुरक्षित आहे, कशा पद्धतीनं तुम्ही पोलीस स्थानकात तक्रार केली आणि पुढची कारवाई कशा पद्धतीनं होते?
परवा रात्री ही घटना घडलेली आहे आणि याच्यामध्ये माझी मुलगी आणि तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी होत्या. या जवळपास कोणी 17 वर्षाच्या, कोणी 18 वर्षाच्या अशा ह्या वयातल्या मुली होत्या. तिथे माझा गार्ड मी तिथे पाठवलं होतं, कारण की मी इथे नसल्यामुळे मी तिला म्हटलं की सोबत 4-5 म्हणजे माझ्या ऑफिसचा स्टाफ आणि गार्डला घेऊन जा. तिथे ह्या समोरच्या लोकांनी ते त्यांच्यासोबत गैरव्यवहार केला, त्या गार्डला धक्काबुक्की केली आणि त्या संदर्भामध्ये मी आज पोलीस स्टेशनला ही तक्रार दिलेली आहे. सेक्शन 59च्या अंतर्गत, सेक्शन 554D च्या अंतर्गत आणि पॉस्कोच्या अंतर्गत, कारण एक मुलगी ती अंडर 18 आहे.
ओके.
आणि मी पोलीस प्रशासनाला तेच सांगितलेलं आहे, तो व्यक्ती कोणाचाही जवळचा असो, कोणीही असो, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हा फक्त माझ्या मुलीचा विषय नाहीये. आज ही घटना पुढे आल्यामुळे अशा अनेक गावातल्या मुली, म्हणजे आमच्या गावातल्या मुली पुढे आल्या आणि त्यांनी सेम तीच तक्रार केली की ताई आम्हालाही शाळेत जाताना या लोकांचा त्रास होतो.
निश्चित. रक्षाताई, खरं तर
आणि अशा प्रवृत्तीला कुठे ना कुठे आवर घालणं गरजेचं आहे, अशा प्रवृत्तीला संपवणं गरजेचं आहे.
निश्चित. रक्षाताई, खरं तर पुण्यातील स्वारगेट बस आगारातील घटना ताजी असतानाच अशा पद्धतीनं आज जळगावमधून ही बातमी, त्याचबरोबर महाराष्ट्रातून देखील अशा अनेक बातम्या सध्या समोर येत आहेत. कुठेतरी जर मंत्र्यांच्याच मुली सुरक्षित नसतील तर सामान्य मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आता अगदी चव्हाट्यावर हा प्रश्न आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात तुम्ही सरकारसोबत काय बोलणार?
मी ऑलरेडी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींच्या कानावर हा विषय घातलेला आहे. त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलेलं आहे की ह्या जो कोणी आरोपी असेल यांच्या कठोर कारवाई केली जाईल. आणि माझे पोलीस प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की छोटे छोटे जरी गोष्टी तुमच्या कानावर येत असतील तर ह्या लोकांना आधीपासनं कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की यांचा कॉन्फिडन्स या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच वाढतो. आणि त्याचबरोबरने पालकांना सुद्धा माझी विनंती राहील आणि ज्या मुलीसोबत असे प्रकार होतात त्यांना मी सुद्धा सांगेल की छोट्यातला छोटा जरी प्रकार असेल तर घरी बोला, आणि तो पोलीस स्टेशन पर्यंत तो पोहोचवा. कारण की आज एक गोष्ट मला लक्षात आली की आज मी पुढे आली म्हणून त्या मुली माझ्याकडे आल्या, नाहीतर अशा घटना घडतात आणि मुली let go करतात किंवा घाबरतात किंवा पालकही पुढे येत नाही ह्या सगळ्या बाबतीमध्ये, की उगाच पोलीस स्टेशनला आपलं नाव जाईल, पेपरमध्ये येईल. एक मिनिट, तो प्रश्न माझ्या मनातही आला, पण मी परत हा विचार केला जर आज मी नाही बोलली तर हे प्रकार अजून खूप वाढत जातील, कारण की आज पोलीस गार्ड सोबत असताना असा प्रकार घडणं हे अतिशय दुर्दैव आहे.
निश्चित. रक्षाताई, या संदर्भात आता पोलिसांची पुढील कारवाई आणि आरोपींवरती कशा पद्धतीनं आता शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रक्षाताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर याच संपूर्ण प्रकरणी आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रोहिणी खडसे देखील जोडल्या गेल्या आहेत. रोहिणीताई, धक्कादायक बातमी जळगावमधून, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत भर यात्रेमध्ये, ज्या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणाने जनता असते, नागरिक असतात आणि त्या ठिकाणी केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढली जाते, काय प्रतिक्रिया द्याल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघितलं तर महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणामध्ये समोर येताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यातच ज्या पक्षाचं सरकार आज महाराष्ट्रामध्येही आहे आणि
रोहिणीताई, तुमचा आवाज काही कारणास्तव तांत्रिकदृष्ट्या आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहिणीताई यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र आपण पुन्हा एकदा रोहिणीताई यांच्याकडून या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया घेणारच आहोत. मात्र धक्कादायक अशी बातमी जळगावमधून, महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातून अशा अनेक घटना समोर येत असताना मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसह अन्य काही मुलींची छेड काढल्याचा आरोप करण्यात आलाय. मुक्ताईनगरच्या कोथळी गावात संत मुक्ताई यात्रेतील हा प्रकार आहे. टवाळखोर मुलांचा त्यांच्या मनाविरुद्ध फोटो काढण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रक्षा खडसेंच्या सुरक्षा रक्षकांच्या तक्रारीवरून मुक्ताईनगर पोलिसांमध्ये 4 तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संदर्भात पुन्हा एकदा जाऊयात, नेत्या रोहिणी खडसे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रोहिणीताई, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
आज आपण बघितलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहेत. पण आज मुक्ताईनगरमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेबाबतीमध्ये गेल्या 2 दिवस आधी पोलीस स्टेशनमध्ये या घटनेबाबतीत नोंद करण्यात आली. ह्या पोलीस कॉन्स्टेबल तिथे हजर असताना जे साक्षीदार होते या घटनेचे, त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन या घटनेची नोंद केल्यानंतर देखील 2 दिवस झाल्यावर कारवाई सुद्धा केली गेली नाही. त्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या मुलांना साधं पोलीस स्टेशनला बोलवण्यात देखील आलं नाही.
निश्चित. तर रोहिणीताई यांच्या म्हणण्यानुसार 2 दिवसांपूर्वीच या संपूर्ण प्रकरणाची तक्रार करण्यात आली होती, मात्र 2 दिवस उलटून गेले तरी देखील या संपूर्ण प्रकरणी पोलिसांकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळेच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे या संपूर्ण प्रकरणी आज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सुरक्षा रक्षक सोबत असताना देखील जर केंद्रीय मंत्र्यांच्या मुलींसोबत अशा पद्धतीनं घटना घडत असतील तर महाराष्ट्रासाठी हे अतिशय दुर्दैवाचं असल्याचं देखील यापूर्वी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आपल्यासोबत बोलताना म्हणत होत्या. त्यामुळे एकंदरीतच आता महाराष्ट्रातल्या मुलींच्या सुरक्षेसंदर्भात सरकार काय ठोस पावलं उचलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात आता पुढे नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ही एक काही मुलांची 5-6 मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्याच ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. CM साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. आता मी DYSP साहेब पण इथे आलेले आहे. आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण 4 गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं, पण ह्या जामीन दिलं. ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं, कारण क्रिशिकाला मी स्वतः पाठवलं नव्हतं. तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळे आपण कंप्लेंट देऊ. तर आज आता क्रिशिका आणि तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देत आहे.
ताई, मुलींसोबत जो गार्ड होता त्या गार्डची कॉलर देखील पकडल्या गेलेली आहे.
काही राज्यामध्ये देखील सातत्याने.
कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटतंय?
तसंच म्हणावं लागेल की आज प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे, जर पोलीस आमच्या प्रोटेक्शनसाठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी तिथं गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पाठवलेलं आहे तर कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो. हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहे, तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे.
तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेले असताना त्यांना त्यातल्या एका मुलगीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे. हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये, जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली, त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत आहोत.
तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेलेल्या आहेत. रुपालीताई, पुण्याची घटना ताजी असतानाच आता केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची त्याचबरोबर अन्य काही मुलींची भर यात्रेमध्ये ज्या ठिकाणी मोठी गर्दी असते अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक असताना छेड काढली जाते. कुठेतरी पोलिसांचा धाक आता महाराष्ट्रात उरलाच नाहीये का, अशी चर्चा सुरू झाली आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, एक लक्षात घ्या, केंद्रीय मंत्री असल्या म्हणजे केंद्रीय मंत्र्यांची लेक असली काय आणि सर्वसामान्याच्या मुली असल्या काय, त्यांची सुरक्षता ही झालीच पाहिजे.
हम्म
आणि ज्या केंद्रीय मंत्री आहेत त्या एक आई आहेत, त्यांच्या मुलीसोबत जी छेड झाली म्हणजे जो काही फोटो बळजबरी म्हणजे त्यांची संमती न घेता फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका पार पाडलेली आहे.
हम्म
आता राहिला विकृतांवर कायद्याची जरब आहे का नाही, तर या विकृतांवर, या टवाळखोरांवर कायद्याची जरब बसण्यासाठी प्रत्येक पोलिसांनी त्यांना कायद्याचा दणका देणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
त्याच्याशिवाय हे टवाळखोर शांत बसणार नाहीत किंवा यांची विकृती जोपर्यंत ठेचून काढणार नाही कायद्याने तोपर्यंत हे प्रकार आटोक्यात येणार नाही.
हम्म
मुळामध्ये खरंच आमच्या या खडसेताईंचा आम्हाला अभिमान आहे की त्या तातडीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या टवाळखोरांवर तुम्ही गुन्हे म्हणजे अटक केली पाहिजे ही त्यांनी भूमिका बजावलेली आहे.
हम्म हम्म
आता राहिला विषय पोलीस यंत्रणेचा, तर ज्या ज्या भागातले जे जे पोलीस स्टेशन आहे तिथल्या PI लोकांचं काम, अधिकाऱ्यांचं काम आहे आपला परिसर, आपल्या भागातले टवाळकीखोर, गुन्हेगार प्रवृत्तीची लोक यांच्यावर कायद्याने कठोर कारवाई करणे, त्याशिवाय या गोष्टींना आळा बसणार नाही.
हम्म हम्म निश्चित. रुपालीताई, तुम्ही म्हणालात की पोलिसांनी या विकृतांना आता कायद्याचा दणका दिला पाहिजे, मात्र अगदी थोड्या वेळापूर्वी रोहिणी खडसे देखील आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या आणि त्या म्हणाल्यात की 2 दिवसांपूर्वीच संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल केली होती, मात्र 2 दिवस उलटून देखील या प्रकरणासंदर्भात कुठलीही कारवाई केली गेली नाही. कुठेतरी पोलीस प्रशासन देखील या संपूर्ण प्रकरणासंदर्भात ढील देतंय का? आणि जर पोलीसच या संपूर्ण प्रकरणी काही कारवाईच करत नसतील तर मग पोलीस प्रशासनावर कितपत विश्वास राहील?
नाही, एक लक्षात घ्या, जर 2 दिवसापूर्वी तक्रार दाखल केली होती तर पोलिसांनी तातडीने जे काही टवाळखोर संशयित सांगितले होते त्यांना अटक करून किंवा त्याचा तपास करणं गरजेचं होतं. जर पोलिसांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होईल. त्याच्यामध्ये त्यांनाही ते आपल्याला सोडता येणार नाही, कारण का पोलीस यंत्रणेचं कामच आहे की अशी तक्रार आल्यानंतर तातडीने हे टवाळखोर कोण आहे, कुठे आहेत आणि त्यांना अटक करून किंवा त्यांना तपासासाठी ताब्यात घेणं हे काम आहे आणि ते काम त्यांनी चोख बजावलं पाहिजे. प्राथमिक माहिती घेणं हे पोलिसांचा अधिक म्हणजे पोलिसांकडे ते अधिकार आहेत, त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे. जर त्यांनी तो त्याचा वापर केला नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणासंदर्भात पुढे कारवाई कशा पद्धतीनं होते, या विकृतांवरती कशा पद्धतीनं सरकार देखील आता पुढे ठोस पावलं उचलणं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रुपालीताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची त्याचबरोबर अन्य काही मुलींची भर यात्रेमध्ये छेड काढल्याची धक्कादायक घटना घडली आणि त्या प्रकरणी 2 दिवसांपूर्वी रक्षा खडसे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नसल्यामुळे आज रक्षा खडसे या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पुढील कारवाई कशा पद्धतीनं असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नासाठी सरकार काय ठोस पावलं उचलणार, काय उपाययोजना केल्या जाणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जळगाव जिल्ह्यातून ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची यात्रेत छेड काढल्याची घटना समोर आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडून. जुगल, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची यात्रेत छेड काढली गेली आणि या प्रकरणी आता रक्षा खडसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची 2 दिवसापूर्वी कोथळी येथील यात्रेमध्ये या ठिकाणी छेड काढण्यात आली होती. मात्र छेड काढल्यानंतर सुरक्षा रक्षकांच्या तक्रारीवरून मुक्ताईनगर कोथळी पोलीस स्थानकात या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपींना अटक न करण्यात आल्यामुळे केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे या आज आक्रमक झालेल्या आहे. त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. या ठिकाणी जे कोणी टवाळखोर आहे यांना तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी रक्षा खडसे यांनी केलेली आहे. एक जर बघितलं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. स्वारगेटची घटना असेल, त्याचनंतर आता मुक्ताईनगरमध्ये मंत्र्याच्याच मुलांची छेड काढण्याची घटना घडल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एकदा पुन्हा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या संदर्भात मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 4 जणांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित निश्चित. तर जुगल, या संदर्भातला अधिक माहिती आपण घेणारच आहोत. तुर्तास काही वेळासाठी मी तुम्हाला थांबवतेय. तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची भर यात्रेमध्ये छेड काढण्यात आली होती. या संदर्भात बोलण्यासाठी आमदार एकनाथ खडसे आपल्यासोबत जोडले गेलेत. एकनाथ सर, ज्या पद्धतीनं आज ही बातमी समोर आली आणि सगळीकडेच खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय, केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची आणि अन्य काही मुलींची भर यात्रेमध्ये छेड काढण्यात आली, या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपण सरकारसोबत काही बोलणार आहोत का?
नाही सर,
सर, आवाज येतोय?
हो येतो.
हा
आयजींशी बोललो, एसपींशी बोललो, सरकार संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी रक्षाताईंनी पण प्रयत्न केला.
हा.
आता या ठिकाणी हे निव्वळ त्यांनी छेडखानी केली असं नाही, तर त्यांनी त्या मुलींचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला, तो मोबाईल जप्त करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, त्या पोलिसाला मारहाण झाली त्या गुंडांकडनं.
हम्म हम्म
त्या मारहाण करणाऱ्यामध्ये एक जो होता त्याच्यावर म्हणजे तो फरार आरोपी होता, एका गुन्ह्यामध्ये वॉरंट घेतलेलं होतं, त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि त्या पोलिसांनी 353 हे दाखल केला.
हम्म
पण अशा स्वरूपाची हिंमत होते कशी?
हम्म
एक फरार आरोपी येतो कसा, व्हिडिओ रेकॉर्डिंग, फोटोग्राफ्स वगैरे काढतो, मुलींची छेडखानी करतो. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार गंभीर आहे. एकंदरीत पाहिलं तर पोलीस प्रशासनाचा धाक नाही असं चित्र याच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे.
हम्म
आणि राज्यभरामध्ये महिलांवर अत्याचाराचं प्रमाणाचं फार वाढते प्रमाण आपल्याला दिसत आहे.
हम्म.
आणि अशा पार्श्वभूमीवर सरकारने अधिक कठोर पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
निश्चित. जसा आपणही उल्लेख केला की पोलिसांची कुठेतरी आता ढील पडत चालल्याचं पाहायला मिळतंय. जर फरार आरोपी अशा पद्धतीनं भर नागरिकांमध्ये येऊन मुलींसोबत अशा पद्धतीनं वर्तवणूक करत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. सर, खरं तर सामान्य मुलगी म्हणजे स्वारगेट सारखी घटना असेल, महाराष्ट्रातून अशा अनेक घटना सध्या समोर येत आहेत. केंद्रीय मंत्री ज्यांच्या मुलीसोबत सुरक्षा रक्षक देखील उपस्थित होते, केंद्रीय मंत्र्यांसोबत मुलीसोबत असं जर होत असेल तर सामान्य मुलींसोबत काय होणार? हे अगदी म्हणजे आता मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न महाराष्ट्रात अगदी चव्हाट्यावर आल्याचं चित्र आहे. या संदर्भात सरकारनं काय ठोस उपाययोजना केल्या पाहिजे असं आपल्याला वाटतं?
नाही, हे निश्चित आपल्याला जे वाटतंय की केंद्रीय मंत्र्यांच्या घरामधली ही स्थिती आहे तर सर्वसामान्य माणसाचं काय या संदर्भामध्ये सरकारकडून या संदर्भात मला वाटतं की शक्ती कायदा आहे, त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी होत नाहीये.
हम्म. हो.
तर एकंदरीत पाहिलं तर महिलांच्या संदर्भामध्ये जे कठोर पावलं उचलायला पाहिजे ते उचलले जात नाही, हा एक भाग.
हम्म हम्म
दुसरं, महिलांवर अत्याचार झाला किंवा अन्याय झाला किंवा छेडखानी झाली तर मुली सुद्धा पुढे येत नाहीत.
आणि स्वतःहून तक्रार करायला कोणी येत नाही, ही पण परिस्थिती आहे. या ठिकाणी या मुली पुढे आल्यात, त्यांनी तक्रार दाखल केली नाही तर असंख्य मुली येत अशा आहेत की ज्या पुढे येत नाहीत, तक्रार करत नाही. म्हणजे हा प्रश्न जो झाला आहे तो सामाजिक प्रश्न आहे. आता या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा करणार आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा या विषयाची चर्चा व्हावी. महिला
निश्चित. एकनाथ सर, ज्या पद्धतीनं अगदी काही वेळापूर्वी रोहिणीताई देखील आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या आणि त्यांनी असं म्हटलं की या संपूर्ण प्रकरणासंदर्भात 2 दिवसांपूर्वीच पोलिसांमध्ये रीतसर तक्रार नोंदवली होती, मात्र अगदी 2 दिवसांनंतर देखील या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी काही कारवाई केली नाही. पोलीस प्रशासन जर अशा प्रकरणासंदर्भात कारवाई करत नसेल तर महिलांचा किंवा महिलांच्या कुटुंबांचा या संबंधातला विश्वास पोलिसांवरचा उडून जाईल असं चित्र आहे. सर निश्चित निश्चित. एकनाथ सर, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची त्याचबरोबर अन्य काही मुलींची यात्रेमध्ये छेडछाड करण्यात आली आणि त्याच प्रकरणी रक्षा खडसे या आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. यात्रा महोत्सवात टवाळखोरांनी ही छेड काढली, तर मंत्र्यांच्याही मुली असुरक्षित असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडे. जुगल, आता या संपूर्ण प्रकरणी पोलिसांकडून कशा पद्धतीनं कारवाई करण्यात येते?
नक्कीच या ठिकाणी अंकिता, पोलिसांनी या प्रकारची तक्रार या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर जेही कोणी आरोपी आहे या संदर्भातल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना सध्या तरी अटक करण्याची कारवाई हे पोलीस करणार आहे. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर 2 दिवसापूर्वी जर ही तक्रार या ठिकाणी दाखल केली असती, हे आरोपी या ठिकाणी अटकेत येणं होणं गरजेचं होतं. मात्र तसं न होता या ठिकाणी आज अखेर केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांना आक्रमक पवित्रा या ठिकाणी घ्यावा लागलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी गंभीर पावलं उचलली आहे. मात्र वेळीच पावलं या ठिकाणी जर उचलली गेली असती तर या ठिकाणी ही घटना या ठिकाणी झाली नसती.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या पुढची कारवाई कशा पद्धतीनं होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद जुगल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत यात्रा उत्सवामध्ये छेडछाड करण्यात आली. यावेळी या मुलीसोबत सुरक्षा रक्षक देखील तैनात होते, मात्र या सुरक्षा रक्षकासोबत या टवाळखोरांची धक्काबुक्की झाली. तर महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा महाराष्ट्रात ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या प्रकरणी आता महाराष्ट्र सरकार काय उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.